कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त अभिवादन करत शिवसेना युवा सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवासेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार उत्तरनगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नव्याने नियुक्त्या करण्यात आल्या आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, युवा सेनेचे सुनील भैया तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली युवा सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळ्याचे बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास तसेच माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना युवा सेनेच्या तालुका प्रमुखपदी विजय गोरडे, उपतालुका प्रमुख प्रसाद सूर्यवंशी, शहर प्रमुख शेखर कोलते, उपशहर प्रमुख विजय सोनवणे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत भिंगारे यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी या नूतन सर्व पदाधिकाऱ्यांचा कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात येऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, सुनील भैया तिवारी, दत्ता काले, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, शिवसेना माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल, प्रफुल्ल शिंगाडे, नारायण मोरे, इरफान शेख, विकास शर्मा, राहुल देशपांडे, वाल्मिक जाधव, बाळासाहेब साळुंके, जाफर शेख आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आज आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे यांच्या आदेशाने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुनील भैया यांच्या सहकार्याने आज आपल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची कोपरगाव तालुक्याची कार्यकारिणी जाहीर केली. त्याबद्दल मी भैया तिवारींचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचे तालुका प्रमुख गोरडे साहेब, आमचे सगळ्यात महत्त्वाचे आमच्या भावासारखे आमचे फॅमिली मेंबर DR काले आणि झावरे घराण्याचे फॅमिली मेंबर म्हणजे शेखर कोलते आणि विजू सोनवणे यांची पण शहर अध्यक्षपदी आणि उपशहर प्रमुखपदी निवड केली. त्याबद्दल आदित्य साहेब आणि उद्धव साहेबांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि पुढील भावी वाटचालीस यांनी युवा सेनेचं काम घरोघरी पोहोचावं अशी त्यांना विनंती करतो आणि सर्वांना पुढील कामात शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माताई रमाईंची 126वी जयंती आहे. त्यानिमित्त मी त्यांना <clears throat> विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात जे दीन, दलित, शोषित, वंचित, पीडित ह्या सर्व समाजासाठी जे काम केलं, त्याच्यामागे माता रमाईंचं संपूर्ण त्याग आणि समर्पण असल्यामुळे बाबासाहेबांना एवढा वेळ मिळाला. तो शिक्षणासाठी असो किंवा समाजकार्यासाठी असो किंवा समाज सुधारण्यासाठी जे जे बाबासाहेबांनी केलं, त्यामागे माताई रमाईंचं त्याग आणि समर्पण. अशा या त्यागमूर्तीचा आज 126व्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आज कोपरगाव शहरात व कोपरगाव तालुक्यात <clears throat> Shiv Sena युवा सेना यांच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा निवड झाली. श्री सुनील उर्फ भैयाजी तिवारी <clears throat> यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुक्यात युवा सेना मोठ्या जोमाने काम करीत आहे. तसेच <clears throat> आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष श्री राजाभाऊ झावरे यांचं मार्गदर्शनाखाली शिवसेनेची घोडदौड पूर्वीसारखीच चालू आहे. आज <clears throat> Shri Gorde तसेच शेखर कोलते, गोर्डेंची तालुका अध्यक्ष व शेखर राजेंद्र कोलते यांची शहर अध्यक्ष, श्री सोनवणे यांची उपशहर अध्यक्ष म्हणून निवड झाली. <clears throat> Shri Aditya Thombare यांची पदाधिकारी म्हणून निवड झाली. या सर्वांना कोपरगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने व कोपरगाव तालुक्याचे युवक नेते माननीय श्री विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. आज मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना सांगू इच्छितो का आता तुम्ही आत्तापर्यंत कोणत्या विविध गणेशोत्सव मंडळात सामाजिक कामात भाग घेत होती, त्याची दखल म्हणून राजाभाऊ झावरेंनी तुमच्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे. तर शिवसेनेचं जे ब्रीद आहे, आम्हीसुद्धा शिवसेनेतच घडलो. शिवसेनेचं जे ब्रीद आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी दिलेला मूलमंत्र आयुष्यभर लक्षात ठेवून गोरगरीब समाजाची सेवा करावी आणि <clears throat> त्यांनी दिलेल्या मंत्रावर वाटचाल करून कोपरगाव शहरात तालुक्यात शिवसेना मजबूत करावी अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा राजाभाऊंनी मला इथं बोलवलं, एक गल्ली म्हणून बोलवलं, आमचं नातं वेगळं आहे, गल्ली म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमचे नेते युवक भैया कोल्हे यांच्या वतीने मी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी सन्माननीय वर्षाताई प्रफुल्ल शिंगाडे तसेच शिवसेनेचे माजी शहर अध्यक्ष श्री डडियाल आणि विकास शर्मा, इम्रान भाई शेख आणि इतर पदाधिकारी उपस्थित राहिले, सचिन उदावन, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि सर्व या युवा टीमला त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं आणि त्यांच्या हातून या कोपरगाव शहराची जास्तीत जास्त सेवा घडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम.
आज माता रमाई यांची 126वी जयंती. माता रमाई म्हणजे जनहितार्थ आयुष्यभर केलेल्या त्यागाचं ज्वलंत उदाहरण. माता रमाईने दलितांसाठी शोषित, पीडित, अन्याय, अत्याचार यातून मुक्त करण्यासाठी स्वतःचा मुलगा गमावला व स्वतःच्या संसाराकडे कधी लक्ष न देता त्यांनी आपल्या पतीकडे म्हणजे पतीला सावरण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना शिक्षणामध्ये मोलाची साथ दिली. माता रमाईने कोणताही हट्ट न धरता पतीकडे त्यांनी त्यांना मोलाची साथ दिली. अशा या समाजासाठी डॉक्टर बाबासाहेबांपर च्या शेवटच्या श्वासापर्यंत माता रमाईने मोलाची साथ दिली. असा या जगाच्या पाठीवरती कोणतीही माऊली त्याग देणे शक्य नाही. म्हणूनच प्रत्येकाच्या घरामध्ये या त्यागामुळेच प्रत्येकाच्या घरामध्ये राजरत्न जन्माला आले केवळ माता रमाईमुळेच. म्हणून आज मी या दिवशी माझ्या परिवाराकडून, शिंगाडे कुटुंबियाकडून व सकल आंबेडकर समाजाच्या वतीने व शहर शिवसेनाच्या वतीने मी माझ्या सर्व समाज बांधवांना माता रमाईच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. तसेच आज उद्धव साहेब ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आज कोपरगाव शहरातील युवा सेनेचे तालुका प्रमुख आणि शहर अध्यक्ष, उपशहर प्रमुख यांची निवड करण्यात आली. तसेच सुनील भैया तिवारी, राजाभाऊ झावरे यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांची पक्षप्रमुखांनी निवड केली. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करावं ही त्यांना मी विनंती करते. इथेच थांबते. जय महाराष्ट्र, जय भारत.
आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना पक्षप्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि आमचे मार्गदर्शक श्री सुनीलजी भैया तिवारी, राजाजी भाऊजी झावरे साहेब या सर्वांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला आणि युवा सेना तालुका प्रमुखपदी माझी निवड केली, माझ्या सहकाऱ्यांची केली, शहर प्रमुखांची केली, उपतालुका प्रमुखांची केली. आमच्यावरती जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून पक्षाचं जास्तीत जास्त काम करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. कुठलाही गटतट न करता आमचं एकच एकच मिशन आहे, आम्ही एकनिष्ठ ठाकरेंशी, एकनिष्ठ मातोश्रीशी आणि एकनिष्ठ शिवसेनेशी. त्याप्रमाणे आम्ही आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू आणि जास्तीत जास्त पक्षाला या तालुक्यामध्ये बळकटी कशी मिळेल हे बघायचा प्रयत्न करू.